विल्यम शेक्सपियर या 17व्या शतकातील लेखकाच्या रोमिओ ज्युलिएट या नाटकाने जगाला एक सुभाषित दिलं, ते म्हणजे नावात काय आहे. गुलाबाला इतर कोणत्याही नावाने ओळखलं तरी त्याचा सुवास कमी होत नाही, हा त्या नाटकातील संदर्भ. नाटकात हा संदर्भ ज्युलिएट तिचा प्रेमी रोमिओच्या बाबतीत वापरते. रोमिओ हा नाटकात ज्युलिएटचा प्रेमी असून तो माझा प्रेमी आहे हे पुरे आहे आणि तो कोणत्या घराण्यातून आहे त्याने मला काहीही फरक पडत नाही. आज त्याचं नाव रोमिओऐवजी दुसरं काही असतं तरी तो एवढाच सुंदर आणि माझा प्रेमी असता, असं ती गुलाबाचा संदर्भ देत म्हणते. हे सांगण्याचं कारण की आजचा व्हिडिओ ज्या विषयावर आहे तो विषय म्हणजे नावात काय आहे. नमस्कार, मी ऋषी आणि तुम्ही पाहत आहात Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचे. भारत पाकिस्तान हा नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे, मग ती क्रिकेट मॅच असो वा प्रत्यक्ष युद्ध. फाळणीनंतर पाकिस्तान हा देश अस्तित्वात आल्याचे आपल्या सर्वांना माहितीच आहे. फाळणीच्या वेळी भारतातील अनेक लोक पाकिस्तानात गेले तर पाकिस्तानातील अनेक लोक भारतात आले. आपण आज नावात काय आहे या विषयाबद्दल चर्चा करतोय, त्यामुळे हा विषय घेणं फार महत्त्वाचं आहे. भारत पाकिस्तान हे दोन आज स्वतंत्र देश असले तरी पाकिस्तानात अजूनही भारतातील काही पाऊलखुणा आणि भारतात अजूनही पाकिस्तानातील काही पाऊलखुणा पाहायला मिळतात. सांस्कृतिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या हा अभ्यास महत्त्वाचा आहे. आधी पाहूया पाकिस्तानातील अशी काही ठिकाणं ज्यांना अजूनही भारतीय नावं आहेत. गुजरात कुठे आहे असं विचारल्यास भारतात हे उत्तर आपल्या तोंडून येईल, पण पाकिस्तानातही भारताप्रमाणे गुजरात आहे. भारतात गुजरात हे राज्य आहे आणि पाकिस्तानात जिल्हा. हैदराबाद नावाचं शहर देखील भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशात आहे. पाकिस्तानातील लाहोर शहरात दिल्ली गेट नावाचं एक द्वार देखील आहे. एवढंच काय तर पाकिस्तानातील इस्लामाबादमध्ये बेंगाली समोसा आणि लाहोर शहरात अमृतसरी स्वीट्स पदार्थ देखील आवडीने खाल्ले जातात. पाकिस्तानातील कराची नावाच्या शहरात अजूनही Delhi colony, Bihari colony, Aligarh colony नावाने लोकांच्या वस्त्या आहेत आणि बॉम्बे चौपाटी नावाचं हॉटेलही पाकिस्तानात असून त्याच्या लाहोर, इस्लामाबाद, गुजरात आणि फैजलाबाद या शहरात शाखा आहेत. हे सर्व अद्भुत आहे, रंजक आहे आणि याहीपेक्षा विशेष म्हणजे पाकिस्तानात एका गावाचं नाव आहे भारत. त्याला लोक चक भारत असे म्हणतात. हे गाव पाकिस्तानातील सियालकोट जिल्ह्यात आहे. पाकिस्तानामध्येही पंजाब, हैदराबाद नावाचे प्रांत आहेत. पाकिस्तानात जसं भारत गाव आहे तसं भारतातही पाकिस्तान नावाचं गाव आहे. हे पाकिस्तान नावाचं गाव बिहार जिल्ह्यातल्या पूर्णिया जिल्ह्यात आहे. पूर्ण्यापासून 35 किलोमीटर अंतरावर स्थित या पाकिस्तान गावाचं नाव सरकारी दप्तरातही अजून तेच आहे. येत्या काळात काय होईल ते सांगता येत नाही. पूर्णिया जिल्ह्याची सीमा ही पूर्व पाकिस्तानची सीमा आहे. फाळणीपूर्वी या गावात मुस्लिम वस्ती होती, पण फाळणीवेळी तेथील लोक पाकिस्तानात गेले आणि या गावातील लोकांनी त्यांच्या स्मरणार्थ या गावाचं नाव पाकिस्तान असं ठेवलं. गावात एकही मुस्लिम कुटुंब नसून एकही मस्जिद नाही. आता या गावात केवळ संथल या आदिवासी समाजाची वस्ती आहे. दिल्लीत न्यू लाहोर, कर्नाटकात इस्लामाबाद कॉलनी नावाने वस्ती आहेत.
पाकिस्तानात कराची हे महत्त्वाचं व्यापारी शहर आहे आणि भारतात कराचीवाला हे आडनाव आढळतं. आता आपण म्हणतो की नावात काय आहे, पण एक गोष्ट मात्र खरी आहे की नावात काय आहे याचा अर्थ परिस्थितीनुसार आणि ठिकाणांनुसार बदलतो. अनेक जणांना तो बदलू नये असंच वाटतं, कारण शेवटी कुठल्या तरी गोष्टीचं नामकरण करणारे आपण माणसंच आहोत. मग माणसाने केलेल्या गोष्टीचा तिटकारा का करावा? असेही शेवटी नावात आहे तरी काय?